नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाविकास आघाडी तर्फे बदलापूर घटनेबाबत जव्हार शहरात निषेध आंदोलन. महाविकास आघाडी तर्फे जव्हार येथील महात्मा गांधी चौक येथे बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. यामध्ये दादाशेठ तेंडुलकर, श्री बळवंत गावित, श्री रियाज मणियार, श्री रहीमभाई लुलनिया, श्री सोनू खुताडे, श्री संजय वांगड, श्री प्रसन्न भोईर, श्री इमरान कोतवाल, श्री राजू अंभिरे, श्री शकील कुमनाळी, श्री माळी, श्री अहिरे, श्री हर्षद कोतवाल व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. निषेधाच्या घोषणा देऊन सरकारकडे आरोपीविरुद्ध जास्तीत जास्त सक्त शिक्षेची मागणी करण्यात आली. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी श्याम राऊत, विक्रमगड विधानसभा ची रिपोर्टर.
त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये लहान लहान मुलींच्यावर अत्याचार होणे हे खरंच त्या पुरोगामी महाराष्ट्राला किळसवाणा प्रकार आहे. आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेब, नानाभाऊ पटोलेजी, उद्धवजी ठाकरे या सर्व नेत्यांनी ह्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध केला. हे महाराष्ट्राला शोभणारी घटना नाही. हा महाराष्ट्र युपी बिहारच्या दिशेने जातो की काय अशा प्रकारची शंका जनतेच्या मनामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. हे भूषण प्रगतीच्या दिशेनं नाही तर अधोगतीच्या दिशेनं मागील दोन अडीच वर्षापासून हे सरकार घेऊन चाललं. सामान्य नागरिकाला आनंदाचं वातावरण मिळावं, प्रगतीच्या दिशेने जाण्याचा मार्ग मिळावा अशा प्रकारचं पोषक वातावरण, गढूळ वातावरण त्या मिंदे सरकारनं गेल्या अडीच वर्षामध्ये केलं आहे. म्हणून त्या दोन छोट्या कन्यांच्यावर झालेले अत्याचार हा महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघू शकत नाही. त्याचा निषेध करणं हे प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकाचं किंबहुना संपूर्ण देशातल्या नागरिकाचं कर्तव्य राहील आणि याचं समर्थन किती करायचा प्रयत्न केला तरी कोणी करू शकणार नाही. आपण त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी होऊन ही महाराष्ट्राला लागलेला हा कलंक पुसला पाहिजे अशा प्रकारचं निर्देश आघाडीच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये आज साडेदहा ते साडे अकरा पर्यंत एक तासाचं मौन धारण करण्याच्या सूचना वरिष्ठ नेत्यांनी दिल्या आहेत. त्याचं अनुकरण आज जव्हारच्या गांधी चौकामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेस आयच्या वतीनं गांधीजींच्या समोर सीपीएम आणि अन्य घटक घटक पक्ष या सगळ्यांच्या वतीनं गांधी चौकात गांधीजींच्या साक्षीनं ह्या देशामध्ये घडलेले अन्याय अत्याचार करायची प्रवृत्ती कोणाच्याही मनामध्ये येऊ नये अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त करून मला बोलण्याची दोन मिनिटं संधी दिली. जाहीर निषेध करूया या सगळ्या गोष्टीचा. आघाडी सरकारचा, आघाडी सरकारचा, झालेल्या निंदा निंदाजनक कामाचा, झालेल्या निंदाजनक कामाचा, झालेल्या निंदाजनक कामाचा.